तर नमस्कार मित्रांनो, बघा आज आलोय पांडुदादा लग्नाचा बस्ता बांधायला बघा.
हो माझ्या नाही डबल करता का सागरच्या लग्नाचा?
हा, ह्या सागरच्या लग्नाचा करायचा आहे बघा बस्ता.
हा. <laughs>
आयला माझ्या लक्षातच नाही, मला वाटतं तुमच्याच लग्नाचा बस्ता बांधायचा काय.
कशाला गोंधळ डबल डबल कशाला एक सांभाळत सांभाळना व्हाय ना.
असं दे राव, सागर बराबर घ्या चान्स मारून एखादं, जुळली तर जुळली.
अहो जुळली जुळली माझी चाळण होईल. <laughs> काय आता लग्न म्हणजे आता कळ सागरला हळूहळू.
वाटोळ करून घे ना.
<laughs>
ए सागर, नाही काय घेऊ नको, सगळे जर केले मग आपण बी करायचं असतं या.
<laughs>
सगळ्यांनी केलंय ते आपण बी करायचं.
नाही नाही नाही, लग्न हे केलं पाहिजे आयुष्यात. हेलपाटा काय कामाचा होय.
मग
कधीतरी सुख तरी काय कामाचं नुसतं आयुष्यामध्ये, दुःख असलं पाहिजे थोडं तर.
आणि सागर, लग्न झाल्यानंतर खरं सुख भेटतं या, खरंच सांगतो.
हा.
या
खरं सांगता, खरं सांगता.
या माणसाचं काय ऐकू नको.
हाल खुटीच रवली बघा. लग्न झालं की खुटाच जागेवर हालायचाच नाही.
खोटा खोटा नाही, आपल्याला दावला आणि पुन्हा ओळखी
मग ती दावच असते.
दावला.
येसनच येसन. कुठं चालला? होय आला का? होय कुठं गेलाय?
अहो तो मला त्या मित्रासोबत जाऊ नका म्हणले होते की कशाला गेला त्याच्यासोबत, ते असाच आहे ते तसाच करतोय.
अहो साडी आणा, कांदा आणाय तरी. होय काय करू भाजी?
लय लय लाख लफडी होती ती, पण काय टेन्शन घ्यायचं नाही. सारा संसार असा सुखात होती तुझा.
नाही नाही नाही, बरोबर आहे. देव देवताने संसार केला, आपण तुच्छ मनुष्य, त्यात काय तवा.
मग काय, मग काय एवढं
देवा देवात नवरा बायकोत भांडणं होत्यात, होत्यात का नाही?
किती माणसाचं आयुष्य आहे?
हा?
50 वर्ष, 25 वर्ष तर तुझी अशी निघून गेली.
हा.
25 मधली बी 10 वर्ष तर कटाकटी लग्नामध्ये चांगलं एन्जॉय करण्यात घालव, नाहीतर पुन्हा म्हणशील आयला बिना कामाचं लगीन केलं. असं काय होणे. आम्ही कधी तर आलो, काय सागर काय चाललंय दादा, एक नंबर संसार चालला, एवढंच मनमय झालं. हा हो, एवढंच मनमय झालं, नाही तर सगळा गाणा होय दादा.
हा.
पुन्हा तर पुन्हा तोंड वाकडं करू नका दादा.
नाही नाही, लग्नाला या म्हणलं. लग्नाला या.
लग्नाला यायचं की काय काय घेऊन येऊ, वाजंत्री बिजंत्री असलं काय गोड घेऊन येऊ सांग.
गोडा घेऊन या, गोडा.
हा
शेवटचा गोडा लावू द्या.
ती पण ताणून लावणार सगळं. तर सागरच्या लग्नाला जायचं आहे बघा. किती तारखेला लग्न आहे?
14 मे ला.
14 मेला आहे बघा.
हा.
सगळ्यांनी या बघा, कोण बघत असतील त्यांनी सगळ्यांनी या.
हा, सगळ्यांना इन्व्हिटेशन आहे, ज्यांना यायचं त्यांनी या.
हा, गरीबाचं पोर आहे बघा, प्रामाणिक आहे आणि लग्नालाही गेलंच पाहिजे.
हा.
ती म्हणते ना मातीच्या धनी ज्यानं लग्नाच्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे, तसं लग्न
मग काय ते पुन्हा पुन्हा ते कमी कमी लग्न तरी पुन्हा होतं, पण मातीचा पुन्हा नाही कार्यक्रम होत.
हा नाही नाही, सागरच्या लग्नाला एक नंबर येणार बघा.
वन टाइम.
मग पांडुदादा काय?
काय ना, निवांत खरेदी बिरेदी करायची, जायचं.
होय
हे निलेश दादाने तिथंच थांबून घेतलं, किलोभर मटण खायला घातलं. 5 वाजले आता जायला, कवा निघायचं आता बारामतीला जायचं.
खावाय राव, असू दे राव, माणूस जन्म पुन्हा नाही हो. आपला आपला स्वभाव कसा आहे?
मानव जन्म स्वभाव खतरनाक मस्त या.
मस्त आहे ना
पाहुणा आला की मटण नारड्यात घातल्याशिवाय सोडित नाही.
सागर?
हा.
जरशे बिरशे दे का हे असले एखादं घे परपंचात दार बीर काढायला बसाय, काय गुडघ गळ्यात येतील पुन्हा तुझं.
दार काढायला जर गुडघा असतं तसं पण येणारच आहेत.
जरशा नाही ते, घरी जनावर नाही.
<laughs> लवकर लवकर येत नाही. रॅक बिक बघा मस्त आहे इथं बघा, दुकान एकदम प्रशस्त.
हा.
पांडू दादा ही कसं आहे टेबल?
हा? टेबल भारी पण आपल्या लायकीचं नाही हो. ती बसणाऱ्यांना लागतो, आपण त्यातले नाही.
असं आहे काय? नाही काय का म्हणा बरं, 55,555 मध्ये भरपूर असं खूप काय आहे बघा.
लय लय लय.
मोठा आहे एकदम मोठा, म्हणजे जबरदस्त.
हा, हा.
हे कपाट बी एकदम जोरात आहे ती बघा.
हा. मालक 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 पण जोरात आहे.
सागर उघड गेला का एखादं? थांबा बघूया बरं कसं कसं फायदा.
ठीक आहे असेल ऐकी चेक करायला तिकडे जासूस आहेत की 5-6 जण.
सागर तिचं बिजोरी ह्याला का जाम आहे बरं का.
हा.
सागरची तिजोरी आहे बघा इथं बरं का.
अहो, तिजोरी हाय पण त्या ठेवाय पाहिजेत की तिजोरीला काहीतरी.
असं
ऑनलाईन बिंदाबाद आपलं.
ऑनलाईन स्टॉकला ठेवत जा काय तर कमी
हा.
ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईन
जास्तीला लागेल.
मग काय ऑनलाईन
जिंदाबाद. लाईट जावली काय तर आपला कलर असले लाईट.
लाईट इथं एकच बल लावलंय बिचाऱ्यानं.
लावलाय ती लावलाय, एकच लावलाय.
मग काय
आता काय बघायचं या.
काय बघायचं, झोपूया आपण आपलं त्यांचं बायकांचं होस तर आपलं आपण आपलं झोपूया निवांत ह्याच्यावर.
एखादी
एल साईजचा सोफा आहे मस्त आहे, एल साईजचा मस्त.
हा मस्त आहे मस्त, एक नंबर. सागर नशीब झालं बाबा तुझं, मामाला काय का म्हणणार, बायकोच्या मामाला काय का म्हण, नशीब झालं का.
अरे हे असं पण होतंय की राव.
ते
कसं रे असं मोडा बिडायचा नाही ना.
मोडत नाही हे अजिबात मोडत नाही.
वाकेल पण मोडणार नाही, मोडेल पण वाकणार ना, वाकणार नाही.
वडेल पण वागतात. त्यांचं दणका चाललाय तिथं आता.
तर चाललंय त्यांचं निवडा निवडीचा कार्यक्रम चालू आहे आता बघा.
ते नाही सुटत तिथं. हा.
पांडुदादा मग कसं वाटतंय आमचा भाग?
तुमचा भाग भारी, पावसाळ्यात लय भारी वाटेल बरं का इकडं.
जरा उन्हाळ्यात अडचण लागत होत्या,
उन्हाळ्यात जरा काळ वाटतंय माणूस इकडं.
काळा वाटतंय.
नाही कुठं पण काळ वाटतच असं काय आपण हे नाही लय. वॉशिंग साव काय ते वॉशिंग पावडर निरमा.
वॉशिंग
बरं असं ते आज मुक्काम टाका मस्त पैकी.
येऊ की आता का लाईट आलाय वा.
अरे वा काय गोरपान गडी दिसायला लागली आता.
काळजी
आतापर्यंत गडी सगळं काळ्या झाड दिसत नुसतं.
तुमच्याकडे फिरवा की एकदा.
आता मी तर लय गोरापान दिसत असणार आहे बघा. सागर आईला झोपाय बेपाय भारी आहे बरं का हे.
हा. मग टेन्शनच नाही.
काय काय म्हणणं आईला नाद भर यायला का हे.
घेऊन टाका एक तुमच्या नवीन घरात बरं आता.
नाही आपलं घर झालं का आपण पुरा बसताच. म्हणजे काय झालंय आपल्याला सासऱ्याने दिली नाही ती भांडी.
काय चार चार वेळा सासऱ्याचं नाव काढता राव, तुम्हाला सासरवाड्याला जायचं का नाही पुन्हा? हा का दुखण्या नसं हात ठेवता तुम्ही उगा?
जाऊ दे काय अडवलं तर अडवलं. अहो दिलं नाही ते खरंच सांगायचो.
अहो पण तुम्ही घरी सांगा बायकोला, लोकांना का सांगता? ते सासऱ्यापर्यंत व्हिडिओ गेल्यावर कसं व्हायचं?
आपलं घर झालं का आपण सुद्धा 55,555चा बस्ता नेणार आहे.
आपण पण नेणार आहे. आमचं का व्हायचं आता काय माहिती.
तुमचं होईल की दुसरं
होय, दुसरं कसं <laughs> पहिलंच बसवायचं नीट नीट.
नीट का अजून बसलं नाही का?
कशाचं काय बसतं या.
असा चाललाय आमचा अंधा कानून संसार.
अंदा कांदा नाही, मस्त परपंच चांगला चाललाय. असाच परपंच कायमस्वरूपी सुखी समाधान राहावा.
करू करू करू. हाय आपल्याला युट्यूब फॅमिलीची साथ आहे, तुमच्यासारख्या मित्रांची आहे, सगळ्या गोष्टी होत्या पार.
मग काय दादा, येताना मोकळा आलोय, जाताना आपण मोकळं जाणार आहे.
हा काय क्या लेके आए ते क्या लेके जाओगे.
काय नाही ना, ही सगळा हितच आपला जे तमाशा आहे ती सगळा हित राहणार आहे. त्यामुळं खाऊन पिऊन मस्तपैकी
आणि काय नाही, मेल्यावरती 4 दिवसांनी लोक रडून गप बसणार आणि विसरून जाणार.
ग बसणार. कोणच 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 विषय संपला.
फक्त वर्ष श्राद्धाला हार घालणार, ती पण पहिल्या 1-2 वर्षी, पुन्हा पेटीत फोटो 10 वर्ष, पुन्हा गेला नाव संपलं गेला.
संपलं. त्यामुळं हाय तोपर्यंत आपल्या जीवाचं मन भरून खाल्लं पिल्लं पाहिजे. सागर, बरोबर आहे नाही?
मग काय मग.
त्याला नका सांगू, ती लय खातो.
<laughs>
त्याला कपडे घेतल्यात लग्नाची.
तसं म्हणलं तर सगळ्यात बेकार आयुष्य माणसाचं आहे.
माणसाचं का हो?
का सांगू का?
हा.
जन्मल्यापासून माणूस कष्ट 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 करत मरोस तर कष्ट.
कष्ट मरोस तर कष्ट,
आणि किती जरी कष्ट केलं शेवटी त्यानं ठेवलं हातातला रुपया सुद्धा माझा ही रुपया हित माझ्या संकट नेऊ द्या अशी म्हणा सुद्धा त्याला परवानगी नाही.
त्याला
लय बेकार तसं विचार केलं तर.
देह हा पाहुणा आहे, तुम्ही जगून घ्या. पाहुणचार संपला की अकलपट्टी.
धरतीनं आपल्यावर राजीनामा दिला, विषय संपला बघा.
काहीच आपलं नाही.
म्हणून हाय तोपर्यंत मित्र.
जे लोक म्हणतात हे माझं ते माझं, बाबा काय तुझं नाही, तू माझं माझं करशील त्यातच मरशील.
आणि माणसानं आयुष्यात कसं आहे, कोणाला आपल्या जगण्याचा कोणाला त्रास झाला नाही पाहिजे असं जगलं पाहिजे. काय काय लोक काय करतात, बांध पोखरून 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 4-5 गुंठ काढते ते.
अहो ती 4-5 गुंठ काढलेला बरा, पण एखाद्याच्या मनात घर करून त्याला पोकारलेलं घरात राहून ते बरं नाही.
तरी पण
हा, आणि आपण काय आपण माणसं हळव्या मनाची आहे, जे गरीब आहे जे.
ती माणसं लय घातक असतात.
आणि मला एक अनुभव आलाय, जी माणसं लय गोड बोलते ती का ती 100% धोका देते ती.
दोकाच मागणंच खंजीर.
आणि जी माणूस तोंडावर शिवाय देत आहे, ए लय ही बेकार आहे माणूस म्हणलं, ती माणूसच खरा चांगला असतो या.
हे आपण फक्त म्हणीत म्हणतो, पण प्रत्यक्षात अनुभवलंय मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा.
मी सुद्धा लय अनुभवलं या. काय नाही, जोपर्यंत माणसाकडून फायदा होतो तोपर्यंत गोड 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 भाव भाव सगळी करते.
मुळाला मुंगळ्याची टाकत्यात, गोडवा संपला की मुंगळा निघून जात्यात.
तसंच झालं.
पिवड्या हाय कर कॅमेराला बाबू.
हाय कर हाय कर बाळा, लक्ष द्यायचं खेळण्याला.
नाही नाही, तिथं तिकडं लक्ष आहे. काय ए कृष्ण हाय कर बाबू.
कृष्ण हाय कर, हाय. तर मित्रांनो आज आलोय बघा मस्तपैकी इकडं पांडुदादा, सागर, मी, अजून बरेच आहे तिथं इकडं आहे, त्यांचा त्यांचा बस्ता सिलेक्ट चालू आहे.
बांधायचं.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.